या बातमीचे प्रायोजक व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur.
संजय राऊतांनी अत्यंत शिवराळ भाषा वापरत मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. संजय राऊत यांना आधी फक्त वेड लागलं होतं, आता मात्र ते पुरते पिसाळलेले आहे. त्यामुळे Maharashtra च्या स्वास्थ्यासाठी त्यांना लवकरात लवकर मनोरुग्णालयामध्ये, मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती केलं पाहिजे. संजय राऊत हे आधी माईकवर थुंकायचे, आता रोज माईक पुढे भुंकतात. आणि आम्हाला खूप चांगलं माहिती आहे की जेव्हा पिसाळलेलं कुत्रं अंगावर येतं ना, तेव्हा त्याला अहो हाडा, अहो हाडा असं सांगून चालत नसतं, त्याला ए हाड असंच म्हणावं लागतं. राऊत, तुमच्या भाषेत तुम्हाला उत्तर देण्याची वेळ आम्हाला आणू नका, अन्यथा तुम्हाला पळता भुई थोडी होईल. आणि कोल्हापूर हे जसं गोड गुळासाठी प्रसिद्ध आहे ना, तसंच कोल्हापुरी चपलेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. शिवसेनेचं महाधिवेशन कोल्हापुरात झालंय. राऊतांनी जर स्वतःच्या जिभेला लगाम लावला नाही तर मस्त नवी कोरी आणि करकर वाजणारी कोल्हापुरी चप्पल त्यांना लवकरच भेट देण्यासाठी पाठवावी लागेल.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.